आज आठ मार्च आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिनानिमित्त महिला व बालविकास विभाग अंतर्गत महिला आर्थिक विकास महामंडळ महाराष्ट्र शासन अंगीकृत नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्पांतर्गत बचत गटाद्वारे उत्पादित वस्तूंचं जिल्हास्तरीय विक्री प्रदर्शनाचं उद्घाटन हिंगोलीतल्या महावीर भवन इथं हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या हस्ते करण्यात आलं. हे विक्री प्रदर्शन तीन दिवस चालणार आहे. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आमदार तानाजीराव मुटकुळे, कार्यक्रमाचे अध्यक्ष जयाजीराव पाईकराव, जिल्हा नियोजन अधिकारी जी जी चितळे, जिल्हा कृषी अध्यक्ष राजेंद्र कदम, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी राजाभाऊ मगर, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक अनिल कदम यांच्यासह अनेकांची यावेळी उपस्थिती होती. प्रदर्शनी कार्यक्रमादरम्यान उपस्थित महिलांना आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी मार्गदर्शन केलं. महिला कशा पद्धतीनं सक्षम बनल्या पाहिजेत, त्यांनी उभारलेले व्यवसाय कशा पद्धतीनं वाढतील यावर आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी बोलताना प्रकाश टाकल्याचं पाहायला मिळालं.
सभागृहात यायचं नाही असं मी त्यांना ठणकावून सांगितलेलं आहे. आजच्या या प्रसंगी बचत गटाच्या माध्यमातून सुद्धा आपण विविध स्टॉल लावलेले आहेत. निश्चित रूपानं महिला बचत गट हे आता सक्षमतेच्या दिशेने जाऊ लागले. आज महिला सक्षमीकरण दिवस असतो आणि आज आम्ही घोषणा करतो, भाषण करतो की आमच्या महिला सक्षम झाल्या पाहिजे, आर्थिकरित्या शक्तिशाली झाल्या पाहिजे. पण खरंच महिला आर्थिकरित्या शक्तिशाली आहेत का? आमचे बचत गट खरंच ताकदवार आहेत का? आमच्या बँका त्यांना कर्ज देताना मागं पुढं पाहतात, आमचे अधिकारी वर्ग सुद्धा मदत करण्यासाठी मागं पुढं पाहतात. आम्ही लोक सुद्धा महिलांच्या सक्षमीकरणावर विशेष असं लक्ष देत नाही असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. एकोणीसशे पंच्याण्णव साली मी जिल्हा परिषद परभणीचा.
महिला आर्थिक विकास महामंडळाकडून तीन दिवस हे नव तेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्पांतर्गत बचत गटाद्वारे उत्पादित वस्तूंचं जिल्हास्तरीय विक्री प्रदर्शन राहणार आहे. पहिल्याच दिवशी या प्रदर्शनीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालाय. आजपर्यंत महिला आर्थिक विकास महामंडळानं केलेलं कार्य, बचत गटाला झालेला फायदा यावर देखील महिला आर्थिक विकास महामंडळाचे जिल्हा समन्वय अधिकारी विलास जगताप यांनी यावेळी बोलताना आपलं मनोगत व्यक्त केलं.
शहरामध्ये आपले जवळपास बाराशे महिला बचत गट बचत गट आहेत. असे चोवीसशे ते पंचवीसशे महिला बचत गट आज आपले या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत. या ठिकाणी गेल्या वर्षी आपण बँक कर्जाच्या माध्यमातून पंधरा कोटीचा business plan business plan achievement केला होता. म्हणजे पंधरा कोटीचं कर्ज बचत गटांना आपण बँकामार्फत दिलं. या वर्षात आतापर्यंतच्या कालावधीत आपण बारा बारा कोटीच्या जवळपास पोहोचलो आहोत आणि निश्चितच मार्च एंडपर्यंत आपण सतरा ते अठरा कोटी डिस्बर्समेंट आपलं या वर्षीचं राहील. तसेच या ठिकाणी आज आपल्या बारीमार्फत वेगवेगळ्या कन्व्हर्जनच्या माध्यमातून सुद्धा आपण महिलांना अवज कृषी अवजारे बँक असेल, इतर आणखी विक्री केंद्रासारख्या योजना असतील किंवा काय छोटे मोठे उद्योग उभारणी असेल, यासाठी महिला विकास महामंडळामार्फत आपण या ठिकाणी भरीव काम करतो. या ठिकाणी सांगायचं तात्पर्य झाल्यास आपण.
तीन दिवसीय चालणाऱ्या प्रदर्शनीमध्ये जवळपास पंचेचाळीस विविध स्टॉल लावण्यात आले होते. बचत गटाद्वारे उत्पादित वस्तूंचं जिल्हास्तरीय विक्री प्रदर्शन पाहण्यासाठी त्याचबरोबर खरेदी करण्यासाठी अनेकांनी पहिल्याच दिवशी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. या प्रदर्शनीमध्ये आलेल्या सर्व मान्यवरांनी देखील उपस्थितांचे आभार मानलेत. यावेळी काही स्टॉलमध्ये तर वेगवेगळे पापड, त्याचबरोबर पापड मसाले, मांडे, दही धपाटे असे विविध स्टॉल लावण्यात आले होते. अनेकांनी याचा आस्वाद देखील घेतल्याचं पाहायला मिळालंय. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.